नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण धाराशिवचे दीपस्तंभ यामध्ये डॉक्टर सुशीलकुमार सरडे आणि त्यांच्या आई हॉस्पिटल गेली जवळपास 12 वर्षे जे कार्य करत आहे त्यावर प्रकाश झोत टाकत आहोत. तुळजापूर तालुक्यातील मंगरूळ नजीकच्या सरडेवाडी येथील सुशीलकुमार सरडे यांचं प्राथमिक शिक्षण मंगरूळ आणि सरडेवाडी येथे. त्यानंतर त्यांची नवोदय विद्यालयासाठी निवड झाली आणि तुळजापूर येथील केंद्र सरकारच्या नवोदय विद्यालयात त्यांनी 10वीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. तर 10वीपर्यंतचं शिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर त्यांनी लातूर येथील बसवेश्वर महाविद्यालयात 11वी विज्ञान शाखेला प्रवेश घेतला आणि तिथूनच ते 12वी विज्ञानाची परीक्षा पास झाले आणि मग त्यांना वैद्यकीय शिक्षणासाठी लातूर येथीलच वि. द. कराड यांच्या MIT या वैद्यकीय महाविद्यालयात त्यांना प्रवेश मिळाला होता. तेथे आपलं पूर्ण MBBSचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी PGसाठी प्रयत्न सुरू केले आणि यात PGची एंट्रन्स हे झाल्यानंतर त्यांना PGच्या शिक्षणासाठी ओडिसामधील संबलपूर येथील बुर्ला येथे असलेल्या VSS इन्स्टिट्यूटमध्ये PGसाठी प्रवेश मिळाला. PGचं इथं <clears throat> त्यांनी स्त्रीरोगशास्त्र यामध्ये म्हणजे गायनॉकॉलॉजी यामध्ये PGचं शिक्षण पूर्ण केलं, प्रावीण्य मिळवलं आणि ते शिक्षण पूर्ण केल्यानंतर ते परत आपल्या राज्यात आले. राज्यात आल्यानंतर त्यांनी काही दिवस पुणे येथील नवले यांच्या काशीबाई नवले या नरे येथे असलेल्या रुग्णालयात काही वर्ष काम केलं. तेथील त्या कामाचा अनुभव घेतल्यानंतर ते परत धाराशिव जिल्ह्यात आले आणि धाराशिव शहरात सह्याद्री कॉर्नर येथे, समता नगरच्या सह्याद्री कॉर्नरच्या तिथे त्यांनी आपलं आई हॉस्पिटल सुरू केलं. 2013ला त्यांनी आई हॉस्पिटलचा प्रारंभ केला आणि हे हॉस्पिटल सुरू करतानाच त्यांनी दर रविवारी आपल्याकडं ज्या गर्भवती महिला येतील त्यांचं आपण मोफत तपासणी करण्याचा त्यांनी निश्चय केला होता आणि तो निश्चय तो आजपर्यंत पण राबवत आहेत. आणि 2013पासून अगदी गेल्या महिन्या अखेरपर्यंत त्यांनी ज्या या गर्भवती महिलांचं मोफत तपासणी केली आहे त्याची संख्या तब्बल 25,000च्या घरात गेली आहे. सुशीलकुमार सरडे हे तसे अडलेल्या ताईंचे सुशील भाऊच आहेत असं लोक म्हणतात. सुशीलकुमार सरडे हे आपल्या क्षेत्रात निष्णात असे आहे, त्यामुळंच त्यांचं आज ते जे वरोडा रोड आहे आपला, म्हणजे आताचा पालखी हायवे, त्याच्या नजीक त्यांचं आई हॉस्पिटल समर्थनगरमध्ये आहे. सर्व सोयीयुक्त आधुनिक यंत्रणा असलेलं त्यांचं हे आई हॉस्पिटल रुग्णांची सेवा सदैव देत असतं. सुशीलकुमार सरडे आपल्या रुग्णांशी अगदी हसतमुख वावरत असतात आणि त्यांची सेवा बजावत असतात. तुर्तास एवढंच.
कपडे घातलेत का नाही ओळखू येऊ नये. असं. राहू द्या, राहू द्या, राहू द्या. राहू द्या. झालं ना? ओके.
तर ते आणि त्यांचे हे घरचे येणार आहेत. हां.
काम करायला.
काल दुपारी जम्मू काश्मीरमध्ये काश्मीरमधल्या पहलगाम येथे पर्यटकांवर अतिरेक्यांनी बेधुंद हल्ला केला आणि त्यात जवळपास 28 पर्यटक मृत्युमुखी पडले आहेत आणि त्या 28पैकी 6 पर्यटक महाराष्ट्रातील आहेत. विशेष म्हणजे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे पण काश्मीर दौऱ्यावर सध्या आहेत आणि तेही पहलगामच्या आसपासच मुक्कामात आहेत आणि असं असताना हा दहशतवादी हल्ला झाला आहे. केंद्रीय ग्रामीण विकास मंत्रालयाच्या जी कमिटी होती त्या कमिटीच्या बैठका गेल्या आठवड्यात जम्मू काश्मीरमध्ये होत्या. या कमिटीचे सदस्य म्हणून आपल्या धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे ओमप्रकाश राजे निंबाळकर हे पण आहेत. हेही गेल्या आठवड्यात पहलगाम आणि त्याच्या आसपास या बैठकीच्या निमित्तानं काश्मीरमध्ये होते. ते तिथून हैदराबाद आणि धाराशिवमध्ये परत आले आणि तिकडं अतिरेकी हल्ला झाला आहे. या हल्ल्याचा आपल्यांना हे यूट्यूब चॅनल तीव्र निषेध करतं आणि ज्या काही या घटना घडत आहेत त्या घटना घडू नये यासाठी केंद्र सरकारनं योग्य अशी पावलं उचलावीत अशी मागणी करतात. आपण आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.